हॅलो फ्रेंड्स, Delish marathi kitchenमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. बघा, उन्हाळा सुरू झालेला आहे आणि होळीही जवळ आलेली आहे. याचसाठी मी शरीराला थंडावा देणारा असा सर्वांचा आवडता dahi vada घेऊन आलेली आहे. माझ्या पद्धतीने एकदा dahi vada बनवून बघा, अजिबात चुकणार नाही आणि चवीला एकदम भन्नाट लागतो. तर इथं मी एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे आणि त्याच वाटीचा अर्धा वाटी मूग डाळ. दोन्ही डाळी सात ते आठ तास व्यवस्थित भिजवून घेतलेले आहेत. बघा, डाळ अगदी मऊ भिजलेली आहे. ही अशी नकानं कट केल्यावर व्यवस्थित डाळ कट व्हायला हवी. ठीक आहे, प्रमाण लक्षात घ्या. एक वाटी उडदाची डाळ, अर्धा वाटी मूग डाळ. एक वाटी इथं मी थंड दही घेतलेलं आहे. परत चवीपुरतं मीठ आहे, थोडे जिरे आणि चार ते पाच चमचे साखर घेतलेली आहे. dahi vade बनवताना सगळ्यात मुख्य काम असतं ते वड्याचं मिश्रण तयार करणं. बघा, या वड्याचं जे पीठ आहे ते तयार करण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळ्यात आधी आपण दोन्ही डाळी घेऊयात. शक्यतो सगळं पाणी काढून टाका. आपल्याला कमीत कमी पाण्यामध्ये ही डाळ मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. बघा, इथं मी सगळ्यात आधी उडदाची डाळ घातली, आता मुगाची डाळ घालते आणि यातच आपण चवीपुरतं मीठही घालून घेणार आहोत. आणि अगदी पेशन्सने अगदी दहा ते पंधरा मिनिटासाठी आपल्याला ही डाळ मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. बघा, याच्यामध्ये आपल्याला पाणी खूप कमी वापरायचं आहे, त्यामुळे आपल्याला चमच्याने हलवत ही डाळ बारीक करून घ्यायची आहे. बघा, सगळ्यात आधी मी मिक्सरला हे फिरवून घेतलेलं आहे पाच मिनिटासाठी. आता आपण याच्यामध्ये तीन चमचे पाणी घालणार आहोत. जास्त पाणी वापरू नका, नाहीतर वडे आपले चिवट होतील. बघा, आता परत एकदा मिक्सरला मी फिरवून घेतलेलं आहे. एक दहा मिनिटासाठी मी चमच्याने हलवत मिक्सरला हे पीठ बारीक केलेलं आहे, तुम्ही बघा. आणि व्यवस्थित आपण बारीक केल्यामुळे हे थोडंसं फेसाळलेही आहे. बघा, फेटल्यासारखा इफेक्ट या मिश्रणाला आलेला आहे. तर आता आपण काय करणार आहोत, एका बाउलमध्ये हे पीठ काढून घेतलेलं आहे आणि दहा ते पंधरा मिनिटासाठी हे असं चमच्याने फेटून घेणार आहोत. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही हातानेही फेटू शकता, पण मी चमच्याने फेटत आहे. जोपर्यंत पीठ हलकं होत नाही तोपर्यंत आपल्याला हे पीठ फेटत राहायचं आहे. बघा, एक दहा मिनिटासाठी हे मी पीठ फेटलेलं आहे, पांढरा कलर आलेला आहे आणि पीठही हलकं झालेलं आहे. जेव्हा चमच्याने मी उचलेन आणि चमचा उलटा करेन तेव्हा हे पीठ खाली नाही पडायला पाहिजे. हे पीठ परफेक्ट आहे. आणखी एक आपण चेक करू शकतो की पाण्यामध्ये आपल्याला या पिठाचा थोडासा गोळा घालायचा आहे. जर पिठावरती सॉरी पाण्यावरती हा गोळा जर तरंगला तर समजायचं पीठ आपलं परफेक्ट झालेलं आहे. बघा, पाण्यावरती हा गोळा तरंगत आहे, याचा अर्थ आपला दही वड्याचं पीठ हे परफेक्ट झालेलं आहे. आता आपण या पिठामध्ये जिरे घालून देऊयात. बघा, मीठ आपण मगाशी बारीक करताना घातलेलं आहे. आता फक्त याच्यामध्ये जिरे घालून आपण मिक्स करून घेऊयात. अगदी हलक्या हाताने मिक्स करायचं आहे. याच्यामध्ये आपण जी हवा भरलेली आहे पिठामध्ये ती जायला नको. बघा, मस्त हलकं फेटून तयार झालेलं आहे आपलं पीठ. आता दोन मिनिटासाठी आपण हे पीठ बाजूला ठेवून देऊयात. तेल गरम करायला ठेवूयात आणि त्याआधी आपण दहीचे जे मिश्रण आहे ते तयार करून घेऊया. बघा, इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी चार ते पाच चमचे साखर घातलेली आहे, थोडंसं चिमूटभर मीठ घातलेलं आहे आणि थंड दही एक वाटी. तुम्हाला गोडाचं प्रमाण किती हवं आहे त्याप्रमाणे साखर कमी जास्त करून घ्या. बघा, एक दोनच सेकंदासाठी मी मिक्सर फिरवलेला आहे. बघा, आणि आपलं हे थंडगार दही तयार झालेलं आहे. वडे तळून होईपर्यंत परत एकदा हे दही फ्रीजमध्ये ठेवून द्या. बघा, तेल कडकडीत गरम झालेलं आहे. आता आपण पाण्याने हात ओला करणार आहोत आणि या पिठाचे भजी करून घेणार आहोत. बघा, हात ओला केल्याने पीठ हाताला चिटकत नाही आणि अलगद आपल्याला वडे तेलामध्ये सोडता येतात. एक सात ते आठ लहान साईजचे वडे मी तेलामध्ये सोडत आहे आणि बघा, वडा अगदी तेलावरती तरंगत आहे. याचा अर्थ आपलं दहीवड्याचं पीठ परफेक्ट झालेलं आहे. मीडियम हाय फ्लेमवरती आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. दही वड्याचं सगळ्यात जे महत्त्वाचं काम असतं ते म्हणजे वड्याचं पीठ फेटणं. त्यामुळे वड्याचं पीठ आहे ते फेटताना आळस नाही करायचा. अगदी परफेक्ट टेक्स्चर येईपर्यंत आपल्याला वड्याचं पीठ फेटायचं आहे. मग असे वडे एकदम परफेक्ट तयार होतात. बघा, वडे आपले तळून होत आहेत तोपर्यंत काय करायचं आहे, एका बाउलमध्ये थोडंसं कोमट पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे आणि हिंग घालायचं आहे. आपण जे वडे तळणार आहोत ते आपण डायरेक्ट या हिंग आणि मिठाच्या पाण्यामध्ये काढणार आहोत. बघा, मीठ का घालायचं तर मीठ घातल्यामुळे वडे परत थोडेसे असे फिके लागत नाहीत. मिक्स करून घेऊयात. बघा, पाणी आपलं तयार आहे. तोपर्यंत इथं वडेही व्यवस्थित तळून तयार झालेले आहेत. हा असा ब्राऊन कलर यायला हवा. वडे काढायचे आहेत आणि डायरेक्ट आपल्याला पाण्यामध्ये घालायचे आहेत. व्यवस्थित पाण्यामध्ये वडे आपण बुडवून देऊयात आणि पाच ते दहा मिनिटासाठी वडे या पाण्यामध्ये ठेवून द्यायचे आहेत.
दहा मिनिटासाठी पाण्यात आपण वडे ठेवलेले होते. आता अलगद हाताने आपल्याला हे वडे पिळायचे आहेत आणि यातलं एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते निथळून घ्यायचं आहे. बघा, आपलं वड्याचं पीठ परफेक्ट होतं, त्यामुळे अगदी स्पॉन्जी असे वडे आपले तयार झालेले होते. त्यामुळे या वड्यांनी पाणीही व्यवस्थित शोषून घेतलेलं आहे. आता अलगद हाताने आपण याच्यातलं पाणी काढून घेऊयात. बघा, मी डायरेक्ट सर्विंग बाउलमध्येच हे वडे काढून घेत आहे. चला तर मग आता आपण दही वडे सर्व करूया. बघा, आपलं दही रेडी आहे, परत आपले वडेही तयार आहेत. थोडासा इथं मी चाट मसाला घेतलेला आहे, चिंचगुळाची चटणी, थोडेसे डाळिंबाचे दाणे आणि तिखट पूड. तर बघा, सगळ्यात आधी आपण या वड्यावरती थंडगार असं दही घालून देऊयात. बघा किती मस्त टेक्स्चर आलेलं आहे दह्याला. सगळ्यात आधी आपण याच्यावरती दही घालून देऊयात. दही घालून झालेलं आहे. आता आपण थोडासा चाट मसाला भुरभुरणार आहोत याच्यावरती. परत चिंचगुळाची चटणी, तुमच्या आवडीप्रमाणे गार्निशिंगचं प्रमाण कमी जास्त करू शकता. चिंचगुळाची चटणीही आपण घातलेली आहे. आता थोडेसे तिखट पूड घालूयात. आंबट गोड चव आणि वरती थोडीसा तिखटपणा खूप छान लागतो. आणि या चटपटीत दही वड्यावरती आपण आता घालणार आहोत थोडेसे डाळिंबाचे दाणे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोथिंबीर घालू शकता, बुंदी घालू शकता किंवा शेवही घालू शकता. तर बघा, खास असा आपला हा dahi vada अगदी व्यवस्थित तयार झालेला आहे. सर्वांना खूप आवडणार याची गॅरंटी माझी आहे. मस्त असा आपला dahi vada रेडी झालेला आहे. बघा, मऊ लुसलुशीत थंडगार dahi vada आपला हा असा तयार झालेला आहे. फ्रेंड्स, माझं चॅनल नवीन आहे, रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझी ही रेसिपी बघितल्याबद्दल thank you so much.